देव जय देव जय मंगल मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती. शेवगाव मोतीचूरचे लड्डू बनवणार आहे. मला एक नवीन ट्रिक सापडली आहे. हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. मी अपर्णा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aparna lugade nawale. तर मंडळी, सध्या मी कोरियात असते. कोरियातून मराठीतून वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज aparna lugade nawale या चॅनलवर खास तुमच्यासाठी मी घेऊन येत असते. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर फ्रेंड्स, आज आमच्याकडे येणार आहे बाप्पा. बाप्पाचं आम्ही कसं आगमन केलं आहे, कोरियामध्ये मला जे साहित्य उपलब्ध झालं त्याच्यामध्ये मी कशी तयारी, ह्या व्हिडिओमध्ये मी बाप्पाचं आगमन कसं केलं आहे, बाप्पासाठी शॉपिंग काय काय केलेली आहे आणि त्यानंतर मी घर कसं सजवलं आहे, गणपतीसाठी डेकोरेशन कसं केलं आहे, गणपतीची आरास कशी रचली आहे ते मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि गणपतीसाठी मी छान छान खाऊ बनवला आहे ते सुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडला की नक्की लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आता let's enjoy video. Hi friends, नमस्ते. तर तुमची कशी चालली आहे गणपतीची तयारी? आज मी माझ्या गणपतीला मोतीचूरचे लड्डू बनवणार आहे आणि मला एक नवीन ट्रिक सापडली आहे. तर ती ट्रिक काय आहे ती मी आता तुम्हाला लगेच दाखवते. तर हे बघा फ्रेंड्स, सर्वात आधी हा असा प्लास्टिकचा कोन बनवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे आपण बुंदीसाठी केलेलं बॅटर जे आहे ते त्यात ओतून घ्यायचं ओतून घ्यायचं आहे. आणि ह्या कोननी बुंदी कशी पाडायची मी तुम्हाला लगेच दाखवते. आणि हा मी छोटासा एक प्रयोग करून बघितला तर तुम्ही बघू शकता किती छान व्यवस्थित बुंदी पडलेली आहेत. हे बघा. तर आता चला आपण बघूयात कशी पाडायची बुंदी. तर हे बघा फ्रेंड्स, असा कोन घ्यायचा आहे आणि नुसतं तुम्हाला असं धरायचं आहे. हे बघा, हे असं धरायचं आणि सगळीकडून असं फिरवायचं फक्त. किती सुंदर पडतीये बघा बुंदी. तर तुम्ही बघू शकता, हे बघा किती छान बुंदी झालेली आहे. तर आता मी अशाच पद्धतीने सगळ्या बुंद्या करून घेते. तयार झाली आहे बुंदी आणि इकडे सुरू आहे पाक.
तर हे बघा फ्रेंड्स, ही बनलेली आहे मस्त अशी बुंदी. तर आता मी पटकन, किती सुंदर लाडू झालेले आहेत, एक एक मोती मस्त झालेला आहे. कमेंट करायला मला विसरू नका की आणि ट्रिक कशी वाटली. तर हे बघा फ्रेंड्स, मी इथे कलरच्या करंज्या करत आहे. इथे मी हे सहा कलर बनवून घेतलेत आणि हा साठा बनवलाय. आता ह्या लाट्या माझ्या तयार आहेत करून करंजी बनवून तुम्हाला लगेच दाखव. तर फ्रेंड्स हे बघा, मी करंजा बेक करत आहे. किती सुंदर बेक झालेला आहे. काय चाललंय? गणपतीची तयारी जोरात चालू आहे.
मग काय?
<laughs> शेवगा मस्त बनवली ही, काय गोल गोल मस्त बनवली आहे. आता हे तेलात सोडते.
अगं पण गॅसच ऑन नाही ना.
हा आहे आहे, मोठा करा आता गॅस. तर फ्रेंड्स आता मी सुरू करत आहे आरास आणि आरासासाठी मला काय काय लागणार आहे मी आता तुम्हाला पटकन दाखवते. हे बघा, इथे आहे हे प्लॅस्टिकचा मी बाउल घेतला आहे आणि त्याला मी हे कसं लावलं आहे मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. हे इथे आर्टिफिशियल फ्लावर घेतले आहेत, ओढणी घेतली आहे, एक मला पुठ्ठा लागणार आहे, अजून आर्टिफिशियल फ्लावर्स, फ्लावर्स आणि थ काही थर्माकोल. आणि हे आहे मोबाईलच्या कवरचं, त्याला मी हे असं पेपर आणि रेड वेल्वेट पेपर लावलेला आहे आणि काही मोतींनी डेकोरेशन केलेलं आहे. आणि हा आहे मोबाईलचा बॉक्स, इथे तुम्ही मागे बघू शकता. त्यानंतर हे आहे पेपरचं मी असंच कमळ बनवलेलं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते आरास कशी करणार आहे. तर फ्रेंड्स, हे असं मी अर्ध गोल बनवून घेतलेलं आहे, हाफ सर्कल, आणि त्याला हे असे लाइटिंग्स लावून घेतलेत. आणि आता ही ओढणी मी त्याला लावणार आहे. आता ती कशी लावते मी. तर फ्रेंड्स, हे बघा, हे असं ओढणी लावून झालेली आहे. आता मी हे इथून हे असे फ्लावर्स लावून घेणार आहे. त्यानंतर मी हे असे थर्माकोल फिक्स करून घेतलेले आहेत. अरेंजमेंट झालेली आहे फ्लावर्सची. तर हे बघा फ्रेंड्स, फायनल लुक असं दिसत आहे. तर फ्रेंड्स, इथे मी फ्रूट्स घ्यायला आलेली आहे. गणपतीसाठी फ्रूट्स घेतलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, या मोरया, मंगलमूर्ती मोरया. आला रे आला गणपती आला. तू फक्त वाटी उचलून दे तुला.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजणती नुपुरे चरणी मूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पडिबर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पटांगण वंदीन चरण डोळ्यानी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदी पूजिन भवे वाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. तर हे बघा फ्रेंड्स, इथे ही देवाला देवासाठी मस्त सुगंधवाली उदबत्ती ही अशी असते. मी तुम्हाला दाखवते आता.
तर हे त्याच्या उदबत्त्या आहेत आणि हे या बॉटलमध्ये आपण लावायचं. घरभर मस्त वास दरवळतो. बाळ मुक्ता फळांची जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला गणया मंगलमूर्ती मोरया. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार. आणि हळद.
मला तेव्हापासून लक्षात राहील. मी सगळ्यांच्या पाया पडते.
नको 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 Aparna नको.
No, don't do, don't do. Please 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 please. मला
अगं बाई.
Thank you. आज आहे आज आहे लक्ष्मीचं आगमन. त्यानिमित्ताने मी आज मी माझ्या कोरियातल्या ह्या मैत्रिणींना घरी बोलवलेलं आहे हळदी कुंकासाठी. तर आम्ही हा असा छोटासा कार्यक्रम साजरी केलेला आहे आणि मी कालची साडी घातलेली आहे. <laughs> आणि व्हिडिओ कसा आवडला, माझ्या मैत्रिणी कशा आवडल्या मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.